तुझा रिझल्ट केव्हा लागणार आहे बे?
पप्पा, या महिन्यामध्ये नशे. मला तर वाटते अमदा रिझल्टच नशे लागणार.
भोसडीच्या बापाला चुत्या बनवतेस का बे?
अगं नाही का बाबा.
डेंग्यानं सांगून ठेवलं नाही आज रिझल्ट लागणार आहे म्हणून?
ए भोसडीचा डेंग्या, अबे दोस्त होस का दुश्मन बे?
बे, लवकर सांग, लागला का निकाल तुझा?
नाही बाबा, 1 वाजता लागणार आहे.
पास होशील का नाही?
कोणाला माहित.
हा?
होतो होतो, पास होतो. नापासही झालो तरी कोणती मोठी गोष्ट आहे का? 2-4 महिन्यामध्ये री एक्झाम देईन.
बे, री एक्झाम देवासाठी तू जिवंत तर राहिलाच पाहिजे. आता तू नापास झालास तर उद्या तुला जिवंत गाडीन जिवंत.
बाबा गा, तू बाप होस का कोणता भैसासूर? अगा, नापास झालेले पोरं मोठे होऊन मोठे करोडपती बनतेत आणि पास झालेल्या लोकायला नोकऱ्या का न देतेत?
असा असता तर मी आज ऑफिसच्या खुर्चीवर बसलो असतो.
तर काऊन नाही बसला तुम्ही? मुरव्यात झाला का?
कपारावर जोडा फेकून मारीन का नाही? मला काही नशे माहित, आज तू पास झालाच पाहिजे म्हणजे झालाच पाहिजे. लोंढिया बाजी करावाला तर नाही सांगायला का बे तुले?
अगा बाबा, मी ना पूर्ण सिद्धत न पेपर लिहिलो होतो, पण आता तपासणारा कसा तपासते तो कोणाला माहित. नापास झालो तर माझी गलती नाही राहील, त्या तपासणाऱ्याची गलती राहील.
तू टेन्शन नको घेऊ गण्या. ऑनलाईन एक मोठी सलाख बनवून ठेवला ना, आता तिले लोहाराकड पाजरवाले दिला. नापास झालास तर तुझ्या ढुंगणात ते सलाख कुचक्या हो.
बाबा, अगं मारावाची पद्धत राहते, पाठीवर दोन तीन बुक्क्या मारलास तर काही नाही. सलाख खूपच तो म्हणतेस तर कमी आग होईल का? आपल्या ढुंगणात कुचकून पवान.